नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी वेगळ्या पद्धतीचे भजे बनवणार आहोत, तेही साध्या सोप्या पद्धतीने आणि खायला इतके चविष्ट लागतात ना, तुम्ही म्हणूच शकत नाही की हे इतके चविष्ट कसे लागू शकतात आणि इतके दिवस माहीत कसे नव्हते. चला चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तांदूळ घेतलेले आहे, ते रॅशनचे तांदूळ आहेत, तर स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. ते आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळेस छान धुवून घ्यायचे आहेत, कारण पावडर असतं तांदळाला, तर आपल्याला दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन तास पाण्यात भिजत ठेवायचे आहेत. तर दोन ते तीन तास पाण्यात भिजत ठेवले होते आणि छान भिजल्या गेलेले आहेत. अजून मी दोन ते तीन पाण्यानं धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. तर छोटंसं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. तर जास्त पातळ करू नका, कारण आपल्याला भजे बनवायचे, तर ज्याचं पीठ कसं असतं दाटसर तसंच आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पाणी मी इथे टाकणार आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय इतकं पातळ आपल्याला पाहिजे, जास्तही घट्ट नको. तर आता मी काढून घेतलेलं आहे एका बाऊलमध्ये मिक्सरला लावून. त्याच्यानंतर इथे एक आलू उकडून घेतला होता मी, त्याची साल काढून घेतलेली आहे, ते पण आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी आता ते पण मिक्सरला लावून घेतलेलं आहे. आलू हा चिकट असतो म्हणून आपल्याला हाताने टाकावं लागेल. तर इथे सगळ्या बॅटरमध्ये मी आलू पण टाकून घेतलेला आहे. आता आपल्याला टाकायचे आहेत काही भाज्या आणि मसाले. तर इथे मी कांदा आणि कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर थोडी जास्त टाका, त्याच्याने कलर खूप छान येतो आणि चवीलाही खूप छान लागतात. तर आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर अर्धा चमचा जिरे, चिमूटभर बेकिंग पावडर, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट, तुम्ही मिरची टाकलं तरी चालेल, तर लहान मुलं आहेत म्हणून मी इथे लाल तिखट टाकलेलं आहे. आता पूर्ण मसाले हे मिक्स करून घ्यायचे आहेत. ह्या बॅटरमध्ये पाहू शकता आता दाटसर झालेलं आहे, तितकं आपण घट्ट होतं तितकं राहिलेलं नाही आहे. आता पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घेऊयात आणि फेटून घेऊयात, म्हणजे आपले जे भजे आहेत ते फ-, जास्त फुलतील आणि मस्त असे मधून जाळी सुटेल, म्हणून आपल्याला अशा प्रकारे जास्त फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे, एकदम छान असं झालेलं आहे. दोन ते तीन मिनटं मी याला फेटून घेतलेलं आहे. पाहू शकताय मस्त असं पीठ आता रेडी झालेलं आहे. इकडे मी अगोदरच तेल तापायला ठेवलं होतं, ते पण छान असं तापल्या गेलेलं आहे. आता आपण भजे गाळून घेऊयात. तर अशा प्रकारे आपल्याला छोटे छोटे आकाराचे भजे टाकून घ्यायचे आहेत. पाच बोटातून आपल्याला मधोमध अशा प्रकारे सोडायचं आहे, म्हणजे त्याचा गोल असा आकार येईल. मी अशा प्रकारे सगळे भजे आता गाळून घेणार आहे ह्याच्यामध्ये. तर हळूवार करा, कारण तेल अंगावर उडू शकतं. पटापट मी जितके मावतील तितके भजे टाकून घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपल्याला थोडी जागा सोडायची नाहीये, सगळे भजे आपल्याला अशा प्रकारे टाकून घ्यायचे आहेत.
पाहू शकताय मी आता सगळे भजे जे आहेत अशा प्रकारे टाकून घेतीये आणि मस्त अशा तळल्या जातात खालून. मी थोडीही जागा सोडलेली नाहीये, सगळ्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे भजे टाकायचे आहेत, म्हणजे आपलं तेलही वाचेल आणि गॅसही वाचेल असे एकदम आपण टाकल्यानंतर. आता सगळे टाकलेले आहेत मी. आता खालून छान त्याला तळू जाऊ तळू देत, त्याच्यानंतरच पलटायचं आहे, एकदम पलटण्याचा प्रयत्न करू नका. आता खालून छान तळले दिसते आपल्याला, त्याचा कलर थोडा थोडा चेंज झालेला आहे. आता पलटूया आपण अशा प्रकारे आणि दुसऱ्या साईडने पण छान असं याला तळून घेऊयात. पाहू शकता आता दुसऱ्या साईडने पण छान तळतेत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे, म्हणजे आतपर्यंत आपले जे भजे आहेत ते तळल्या जातील. थोड्या थोड्या वेळानं आपल्याला अलटून पलटून टाकायचं आहे, म्हणजे सगळ्या भज्यांचा कलर जो आहे सेम येईल. नाहीतर आपण एकाच साईडने जास्त वेळ तळलं तर मग एका साईडने कलर वेगळा येतो आणि दुसऱ्या साईडने कलर वेगळा येतो, म्हणून आपल्याला एक एक मिनिटाने अशा प्रकारे थोडंसं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलवून घ्यायचं आहे. पाहू शकता भज्याचा कलर किती छान आलेला आहे, एकदम कुरकुरीत कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि आता मस्त कलर आलेला आहे. आता मी ह्याला बाहेर काढते. थोडंसं तेल आपल्याला अशा प्रकारे निसरून घ्यायचं आहे आणि एका प्लेटमध्ये मी आता हे सगळे भजे जे आहेत तळलेले ते काढून घेणार आहे. आता सगळे भजे मी अशा प्रकारे एका प्लेटमध्ये काढलेले आहेत आणि राहिलेले भजे पण आपल्याला अशाच प्रकारे तेलामध्ये गाळून घ्यायचे आहेत. तर इथे आता मी गाळून घेते. पाहुण्यांसाठी तुम्ही एकदम पाहुणे जर आले नाही काय करावं सुचत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे भजे करू शकता. तर हे पण मी छान आता भजे गाळून घेतलेले आहेत आणि सगळे भजे आता रेडी झालेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेतले. पाहू शकताय किती असे स्पॉन्जी झालेले आहेत, आतमध्ये मस्त जाळी अशी सुटलेली आहे आणि कुरकुरीत झालेले आहेत. पाहू शकताय आवाज किती असा छान येतोय, एकदम छान झाले आहेत. माझ्या मुलांना खूप आवडले, म्हणत होते मम्मा मला अजून पाहिजे अजून पाहिजे. एकदम स्पॉन्जी झाले होते आणि एकदम मऊ असे बाहेरून आतून मऊ आणि बाहेरून असे कडक कुरकुरीत झाले होते आणि कलरही खूप मस्त आला होता. बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा ह्याचा कलर आला होता. नक्की काहीतरी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा आणि प्लीज जाताना एक लाईक एक सबस्क्राईब करून जा प्लीज प्लीज.